एका गरीब मजुराला आयुष्यभर फक्त एकच गोष्ट हवी होती, त्याच्या कुटुंबाचं सुख. पण नियतीने मात्र असा खेळ मांडला की त्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. मुलाच्या उपचारासाठी पैशांची कमतरता आणि घर विकण्याची वेळ आली. आणि त्याच दरम्यान त्याच्या पत्नीने घेतलेला एक निर्णय, जो पाहण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा कोणताही मार्गच नव्हता. आणि त्यानंतर त्या व्यक्तीचं नाव अचानकच सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागलं. शेवटी त्या घरामध्ये सुरू काय होतं, त्याची पत्नी नेमकं काय करत होती आणि त्या बिचाऱ्या माणसाचं शेवटी काय झालं, आज आपण ऐकणार आहोत महाराष्ट्रातील एक खरी पण हृदय पिळवटून टाकणारी घटना. नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी आणि आपण पाहत आहात क्राइम स्टोरी मराठी. चला तर मग ही अंधारात घडलेली कथा आपण आज पाहूया. महाराष्ट्रामधील नांदेड जिल्ह्यातील सिंदगी नावाचं एक छोटंसं गाव. तिथे राहत होता विनोद किशन भगत. मेहनती, साधा आणि कुटुंबप्रेमी असा व्यक्ती. 2003 साली त्याचं लग्न प्रियंका नावाच्या एका मुलीशी झालं. त्यांना दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी. संपत्ती काहीही नव्हती, जमीन जुमला नव्हता, पण प्रेम मात्र भरपूर होतं. रोज मजुरी करायचा, संध्याकाळी घरी यायचा, मुलांशी खेळायचा, एवढंच त्याचं जग होतं. बापाला जशी दुनिया दिसते तशीच मुलांना शिकवण्याची त्याची इच्छा होती. पण एक दिवस नियतीने मात्र वेगळाच निर्णय घेतला. एके दिवशी त्याच्या मुलाला अचानकच भयंकर वेदना सुरू होतात. दोघंही मुलाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले. त्यावर डॉक्टर त्यांना म्हणाले, याचा उपचार शक्य आहे, पण खर्च मात्र मोठा होईल. विनोद आणि प्रियंका गप्प झाले. एवढे पैसे कुठून आणायचे आणि कसे आणायचे? आणि त्या क्षणी विनोदने स्वतःलाच एक प्रश्न विचारला, बाप म्हणून मी अपयशी ठरत आहे का? त्यानंतर विनोदने विचार केला, अशोकनगरमधील आपलं 4 खोल्यांचं छोटंसं घर विकून टाकू. आपला मुलगा वाचला तर बाकी सगळं मी परत कमवेन. तो उपाय प्रियंकाला देखील योग्य वाटला, पण समस्या मात्र एकच होती, कोण इतक्या तातडीने आपलं घर घेणार? तेव्हा गावातल्या लोकांनी त्याला एका व्यक्तीचं नाव सांगितलं, ते म्हणजे शेख रफीद. तो प्रॉपर्टी ब्रोकर होता, काम पटापट करतो असं त्याचं नाव होतं. विनोद त्याला भेटला, आपली अडचण सांगितली. दुसऱ्याच दिवशी शेख रफीद त्यांच्या घरी येतो, फोन काढतो आणि कॉन्टॅक्ट लावून देतो. तो त्या दोघांना म्हणतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुमचं घर लगेचच विकलं नाही तर मी स्वतः तुम्हाला पैसे देतो. आणि थोड्याच वेळात घर 2 लाखांमध्ये विकलंही जातं.
विनोद आणि प्रियंका दोघेही त्याच्या पायाला डोकं लावतील इतके जास्त कृतज्ञ होतात. प्रियंकाच्या डोळ्यात मात्र पहिल्यांदाच त्या माणसाबद्दल आदरापेक्षा जास्त काहीतरी दिसू लागलं होतं. विनोद पुन्हा आपल्या कामामध्ये गुंतला. मुलगा देखील बरा झाला होता. सगळं जणू आता पूर्ववत होऊ पाहत होतं. पण या सगळ्यात शेख रफीद आता घरामध्ये नेहमी नेहमी येऊ लागला. कधी चहा, कधी नाश्ता, तर कधी गप्पा. विनोद बाहेर कामाला, मुले शाळेत आणि घरामध्ये एकटी प्रियंका. हळूहळू रफीद आणि प्रियंकामध्ये हसणे, बोलणे आणि नंतर संबंध वाढले. लक्झरी कार, सोनं, पैसा ही सगळी चमक, जगण्याची चव आता प्रियंकाला लागली आणि ती त्या मार्गावर इतकी जास्त पुढे गेली की मागे वळून पाहिलं देखील नाही. एक दिवस विनोद अनपेक्षितपणेच घरी आला आणि त्याने पाहिलं, प्रियंका रफीदच्या कारमधून खाली उतरत होती. त्याला सगळं काही कळून चुकलं. त्यानंतर दोघांचे वाद, मार आणि राग. विनोद दारूच्या आहारी जाऊ लागला. त्याचं आयुष्य एका लढाईमध्ये बदललं गेलं होतं. पत्नी आणि वास्तवाचा सामना करण्याची त्याच्यामध्ये ताकद नव्हती. 29 ऑगस्ट 2025 विनोद घरातून कामासाठी म्हणून बाहेर निघाला, पण परत आलाच नाही. काही दिवस शोधाशोध करून देखील त्याचा पत्ता लागत नाही आणि शेवटी प्रियंका पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पेनगंगा नदीमधून एक मृतदेह पोलिसांना सापडतो आणि तो असतो विनोदचा. पोस्टमॉर्टममध्ये लिहिलेलं होतं, दारूच्या नशेमध्ये नदीत बुडून बुडून विनोदचा मृत्यू झाला. सगळेजणच खूप जास्त दुःखी होतात. विशेषतः प्रियंका तर रडून रडून बेहोश पडलेली होती. पण तिच्या डोळ्यामधलं दुःख खरोखरच खरं होतं का, हा मात्र खूप मोठा प्रश्न होता. काही दिवसांनी विनोदचा भाऊ पोलिसांकडे येतो आणि तो पोलिसांना म्हणू लागतो, माझ्या वहिनी आणि शेख रफीदचं काहीतरी सुरू होतं. माझ्या भावाचा मृत्यू हा अपघात नसावा. त्यानंतर पोलिसांनी पुन्हा तपास सुरू केला. कॉल डिटेल्स मागवल्या आणि सगळ्यांना धक्का बसला. त्या दिवशी प्रियंका आणि रफीदमध्ये सातत्याने दीर्घ कॉल झालेले होते. दोघांना देखील पोलिसांनी अटक केली आणि चौकशीमध्ये दोघे देखील शांत होते, काहीही कबूल करत नव्हते. पोलिसांनी युक्ती लढवली. त्यांनी प्रियंकाला सांगितलं, रफीदने सगळं काही सांगितलं आहे, सगळी चूक तुझीच आहे. हे ऐकताच तिचं धैर्य मात्र कोसळलं आणि ती सर्व काही उघड उघड बोलू लागली. त्यानंतर प्रियंका म्हणाली, हो, आमच्यामध्ये संबंध होते. विनोदने आम्हाला पकडलं होतं. तो मला आता मारू लागला. आम्ही दोघांनी मिळून विनोदला रस्त्यामधून हटवण्याचा निर्णय देखील घेतला. आणि त्यानंतर तिने सांगितले, रफीद त्याला फिरायला म्हणून घेऊन गेला. खूप जास्त दारू देखील पाजली आणि खरबी पुलावरून त्याला त्याने ढकलून दिलं.
विनोद हा दारूच्या नशेमध्ये होता, त्यामुळे तो बुडाला आणि प्रियंका हे सगळं काही लपून छपून बघत होती. या कबुलीनंतर दोघांवर देखील खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. 15 ऑक्टोबर 2025 रोजी त्या दोघांना देखील जेलमध्ये टाकण्यात आलं. जग कितीही लपवण्याचा प्रयत्न करत असला तरीही शेवटी गुन्ह्याचा मार्ग हा कारागृहापर्यंत आणि पोलिसांपर्यंत जातोच. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश कोणाचीही बदनामी करणे अजिबातच नाही, पण समाजामध्ये घडणाऱ्या अशा घटनांपासून लोकांना मात्र जागरूक करायला पाहिजे. अनैतिक संबंध, लोभ आणि वेडी महत्वाकांक्षा यामुळे कितीतरी आयुष्य उद्ध्वस्त होतात, हे आपण या कथेमध्ये पाहिलेलेच आहे. त्यामुळे सतर्क राहा आणि सावध राहा. आणि या कथेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.